आली आली ग गौराई आली, सोन पावली आली. गौरी पूजन, महालक्ष्मींचे आगमन. मालेगाव शहरातील अनेक घरात महालक्ष्मी आगमन पूजन अति उत्साहाने विविध आकर्षक देखाव्यासहित करण्यात आले. शहरातील विजय नवलखा परिवार, सराफ व्यापारी शिवाजी रामचंद्र परिवार, निलेश सुपेकर परिवार, विजय पोपळे, नितीन पोपळे परिवार, गायधनी परिवार, सुयश देशपांडे परिवार, नटवरलाल राजेंद्र घनश्याम वर्मा परिवार, रवींद्र जोशी परिवार आदी परिवारांतर्फे वेगवेगळ्या सुंदर सुंदर कल्पनेतून आकर्षक विलोभनीय देखणे अतिशय सुंदर विविध कलाकृती सादर करत सर्वांचे लक्ष वेधून घेणारे देखावे सादर करण्यात आले. आम्ही आमच्या लाडक्या प्रेक्षकांसाठी यातील काही दृश्य टिपलेली आहेत. चला तर घर बसल्या घेऊया महालक्ष्मींच्या दर्शनांचा लाभ आणि बघूया या सुंदर सुंदर कलाकृती. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
प्रसाद मनाचा भक्त धाव सोसतो घणाचा, प्रसाद मनाचा भक्त धाव सोसतो घणाचा. राही उपाशी घरी तरीही करतो तुझी वारी, राही उपाशी घरी विठ्ठला रीत तुझी न्यारी.
जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्णा.
धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपाह्वये श्रियम्। सुमनसं काममाकूति वाचः सत्यमशीमहि। पशूनां रूपमन्नस्य मयि श्री श्रयतां यशः। कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दम। श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी। आपः सृजन्ति तीर्थानि विष्णे च वसने गृहे। देवीं मातरं श्रियं वासय मे कुले। आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं नीलमां पद्ममालिनीं पुष्करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मघावह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं। सदैव हंसी कमलासनस्था बालार्कदेवीं मातरं श्रियं वासय। यः शुचित्रयतो भूत्वा जुहुयादर्यमध्वगम्। श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। पद्मानने पद्मपूर्णे।
आई येते इकडनं. शीतल इकडे ये ना अशी. नाही नाही, लांब लांब. नाही नाही.
विभूती नमन नाम ध्यानादितीत स्वामीच या
असू द्या ना, राहू द्या इथं. ठेवतील ना त्या. असू द्या, काय झालं तुम्हाला तरी आम्ही बघू.
सोडती
त्यांच्या त्यांच्या घरचे त्यांना त्यांना माहिती आहे काम. काय करता?
पुंडलिक वरदे. बोरसे नगर येथील हे गायधनी परिवाराकडे अशा पद्धतीने आपण बघतोय.
हा, मागच्या वर्षी मला वाटतं पाऊस होता ना, म्हणून आलो नव्हतो. या वर्षी म्हटलं चला दिवसभर आज देवीचा उपवास केला अष्टमीचा, राधा राणीचा, मग आईने बोलून घेतलं मला.
बरं झालं.
आमच्या गलीत त्याच्या गलीत जायला सांगितलं, मी इकडे येऊ लागली.
त्यांनीच ओढून आणलं तुम्हाला खेचून.
इकडे हा ना, किती छान आहे पहा ना, असं वाटतं बघतच राहावं. दरवर्षी बोलवतात मला त्या.
सर्पमित्र सुयश देशपांडे, जे निस्वार्थीपणे प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे आणि पशुपक्षींचं प्रेम ज्यांना आहे, त्यामुळे त्यांच्या इथे आपण बघतो या डेकोरेशनमध्ये. आपला देश कृषीप्रधान देश असल्यामुळे शेतकऱ्यांचं सगळ्यात आवडते असे बैल, हरण, कासव आपल्याला इथे महालक्ष्मीच्या सजावटीमध्ये दिसताना दिसत आहे. या महालक्ष्मी बारकाईने लक्ष दिलं तर हंडा भरून लक्ष्मी, खूप सुंदर असं दृश्य. आपण बघतोय मालेगावातील सुप्रसिद्ध वर्माजी, वर्मा ज्वेलर्स, वर्मा गोल्ड, वर्माजी यांच्याकडे हे राजस्थानची थीम यांनी बनवलेली आहे बघा. Welcome करण.
राम राम सा. राम राम सा. खम्मा घणी सा. पधारो सा.
आप पधारना सब सुखी आसी.
राम राम सा.
तिथे तिला दृष्ट झाली ग, दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. आई माझ्या अंबिकेची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. 8 दिवसा मंगळवारी, 8 दिवसा सोमवारी, 8 दिवसा मंगळवारी, 8 दिवसा सोमवारी, दासी तुझी सेवा करी, लावून या कपुराच्या वाती, दुष्ट काढूया ग, दुष्ट काढूया. आई माझ्या अंबिकेची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. Happy birthday Mahalakshmi Mata, happy birthday to you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.